नमस्कार, मी आहे Santoshi Shinde. माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर बघितलं असेल, काल आमची होळी झाली, आज आमची मोठी होळी म्हणजे होम आहे आमचा. तर आम्ही तिकडे चाललो आमच्या सानेवरती. तर काका वगैरे पण आहेत आणि मी पण, कारण दरवर्षी नेहा असायची, आम्ही चालत जायचो आणि अर्ध्यावरती आम्हाला गाडी मिळायची सचिन दादाची. पण ह्या वेळेला सर्वजण आहेत, बाबांना पण नेते, तर रिक्षा करून जातोय आम्ही सर्वजण. तर चला मग तिथे गेल्यावर भेटूया.
मी ग्रामदेवतेची प्रार्थना करतो आणि आपली जी इच्छेने जे काम आहे ते पूर्ण होत अशी देखील आम्ही प्रार्थना करतो.
अ
तिथे पोचल्यावर समजलं खूप अशी गर्दी आहे. तुम्ही पुढे बघतच असाल की तुम्हाला सुद्धा दिसेल गर्दी आहे. दर टायमिंगला गर्दीच असते, कारण सर्वजणांना नमस्कार करायचा असतो. काही जण लांबून आलेले असतात, काही जण एका एका दिवसासाठीच आलेले असतात पालखीची ओटी भरायला. तर त्यामुळे तसं ज्यांना जमतं तशा प्रकारे ते ओटी भरायला ह्या सर्व लाईनी ओटी भरायसाठी आहेत व अर्धे नमस्कार करण्यासाठी आलेत. तर खूप मोठी गर्दी झाली आणि आम्ही पण त्या गर्दीमध्ये आहोत नमस्कार करण्यासाठी. ह्या रांगेमध्ये उभं असताना आम्हाला कळलं की ह्या वर्षी फ्रेम आल्या आहेत. म्हणजे पालखीसाठी कोणा कोणाला जरी फ्रेम आपल्या घरामध्ये आपले ग्रामदैवत लावायचं असेल तर अशामध्ये फ्रेम मिळत आहेत, तर तुम्ही पैसे द्या आणि फ्रेम घ्या असं तिथे सांगत होते. आणि ही आमची आहे पालखी. पालखी पण खूप मस्त अशी सजवली आहे. पालखीमध्ये सर्व देवी विराजमान झाले आहेत, खूप मस्त असं नटले आहेत. आणि शिमगा म्हटल्यावर पालखीला वेगळंच रूप येतं, तशा प्रकारे आलं आहे. आमच्या पालखीमध्ये श्री साम धनीन माता विराजमान झाले आहेत सगळ्यांच्या घरोघरी जाण्यासाठी. तुम्हाला जसं सांगितलं की नमस्कार करण्यासाठी ओटी भरण्यासाठी जी रांग लागली आहे ती काही संपतच नाही आहे. अजून त्या रांगेमध्ये खूप सारी मंडळी येत आहेत नमस्कार करण्यासाठी.
रामचंद्र तुकाराम मांडवकर यांच्याकडून पाचशे एक रुपयाची देणगी प्राप्त झालेली आहे. त्यांचे देखील खूप खूप धन्यवाद.
पूर्वक आभारी आहोत. धन्यवाद.
श्री सांबादेवी आणि धनदेवीच्या आशीर्वादानं आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. आपल्याला थोडं बाहेर बाजूला जायचंय आणि तिथून आपण आनंद घ्यायचा आहे आणि आपल्या समोर लावलेली जी स्क्रीन आहे ती स्क्रीन आपल्याला पाहता सगळ्यांना येईल आणि याचा आनंद आपल्याला घेता येईल. धन्यवाद. सोनाली अविनाश गायकर या ताई माहेर रोशनी आहेत आणि त्यांनी आपल्या या मंदिरात अशा तऱ्हेने भव्य आपल्या ग्रामदेवतेच्या होळी उत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि सर्व ग्रामस्थ अत्यंत प्रेमाने आणि आनंदाने या उत्सवामध्ये सहभागी झाले आपल्याला दिसताना पाहायला मिळत आहे. अत्यंत आनंदमय वातावरणामध्ये आपण होळी उभी राहताना दिसते आणि आपली आई धनंदेवी, श्री सांबादेव आपल्या पाठीशी सदैव आपल्या आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये सानेवरती आपल्या मंदिरावरती पाहायला मिळतंय. खूप आनंद आहे आणि असेच आनंदाचे क्षण आपल्या आयुष्यामध्ये यावेत आणि आपला.
आनंद जो आहे तो आनंद द्विगुणित व्हावा अशी ग्रामदेवता
वर आहे.
मित्र आलेले आहे, त्यांचे या ठिकाणी खूप खूप धन्यवाद. आपल्याला सुख, समृद्धी, ऐश्वर, आरोग्य लाभो अशी देवाची चरणी प्रार्थना. छानपैकी आपल्याला वातावरण पाहायला मिळतंय. सर्व युवक वर्ग भाविक असंच प्रत्येक वर्ष आपल्याला पाहायला मिळावं आणि आपल्या देवाचा उत्सव अत्यंत आनंदमय वातावरणामध्ये व्हावा अशी प्रत्येक नागरिकाची, प्रत्येक ग्रामस्थांची ही इच्छा असते. आणि आता आपण हे पाहतोय, आपल्या नयनाने पाहतोय आणि आपले नयन देखील सुखावतंय आणि हा आनंद भाविको वर्षभर आपल्या हृदयामध्ये साठवून ठेवा. चांगल्या पद्धतीचं नेतृत्व, चांगल्या पद्धतीचं नियोजन आपल्याला पाहायला मिळतंय. कारण भाविको आपण बरेच वर्षानंतर आपण एकत्र येत असतो, प्रत्येकाला आलिंगन देत असतो आणि हा होळी उत्सव सर्व सर्वांसाठी हा आनंदाचा उत्सव असतो. विधी आहे ते विधी आता पूर्ण होत आहेत, विधी पूर्ण करणार करणार आहेत आणि होळीच्या नंतर, उभी झाल्याच्या नंतर आपला होम जो आहे तो होम लागणार आहे आणि होमाच्या नंतर या ठिकाणी भव्य दिव्य असा पालखी नृत्य सोहळा.
राजू काका.
आणि प्रत्येक वर्षी कार्यक्रम ज्यावेळेला होतो ना तो कोणी एक करत नाहीये, तर याला सगळ्यांचे हात लागतात मगाशी म्हटल्याप्रमाणे. कारण गावातले ग्रामस्थ, मुंबईचे ग्रामस्थ अत्यंत चांगल्या रूपाला या ठिकाणी आलेला आपल्याला दिसतोय.
शंकर नमः शिवाय, गिरिजा शंकर नमः शिवाय, शंभो शंकर नमः शिवाय, गिरिजा शंकर नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
आताच आम्ही आलोय घरी आणि जो होम आहे तो नऊ वाजता आहेत बोलले. मग सगळेजण घरी आपापले आले, कारण मग माझ्याबरोबर कोण जर चालत असेल तर मग मी आण आले असते त्यांच्याबरोबर. मग घरातून सगळेजण बोलले की चल चल, मग आम्ही नाही थांबलो. मग होळी उभी झाली आणि आम्ही लगेचच आलो. आता होळीचा होम आता आहे, नंतर पालखी नाचवते. तर हाच होता छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि ह्या वर्षीचं खूप मस्त असं डेकोरेशन होतं, तुम्ही बघितलं असेल, लाईव्हमध्ये पण सर्व दाखवत होते आणि ते लाईव्ह दाखवताना मी पण शांत राहिले होते. मला खूप आनंद वाटला की म्हणजे लगेच लगेच आपण दिसतोय.
तर तेच हाच होता छोटासा व्हिडिओ आमच्या शिमग्याचा. आमच्याकडचा शिमगा कसा झाला आणि आमच्या आमच्याकडचा शिमगा कसा वाटला हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. Thank you. आज आमच्या सानेवरती आहे भंडारा, म्हणजे सत्यनारायणची महापूजा. तर आम्ही सर्वजण चाललो आहोत तिकडे भंडाऱ्याला आणि हे सर्वजण ओटी भरायला चाललेत. तर आता आम्ही अकरा नंबरची बस घेऊन चाललो आहे. आता दीड वाजायला आला आणि आम्ही निघालो आहेत आत्ता.
धन्यवाद, धन्यवाद.
आई, ती पिशवी द्या माझ्याकडे. नाही तर त्यांना म्हणा आधी पाया पडून घ्या, नंतर भरा ओटी.
त्यांचेही आम्ही संघाच्या वतीने मनपूर्वक आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद.
बाबा कसे पळतात.
तर हे होतं आजचं जेवण, खूप मस्त असं होतं.
किरण सामंत आले तिकडे आणि इकडे बसले सर्वजण.
हाच होता छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. अशी क्लिप मी खेळ्यांची टाकली आहे, तर नक्कीच बघा.
जाई मोगऱ्याचे मोगऱ्याचे फुले वेंचोया जाई मोगऱ्याचे मोगऱ्याचे कळे वेंचोया. हार वाहूया वाहूया सोमदेवाला गजरे वाहूया वाहूया जमीन मातेला. ओ आरती रुपतिया हे यशवंत रत्नागिरी हे बदलनाथ लावलवती ओ यमा आरती वारे वाय ओ माझ्या धर्माचा यमा ओ झाली उतराई मग झाली पाटवणी.